शहापुरात जेसीबीची पाच वाहनांना धडक, जेसीबी चालकासह चौघे जखमी, वाहनांचे मोठे नुकसान. इचलकरंजीत नगरसेवक पुत्राने बेदरकार जेसीबी चालवत पाच वाहनांना धडक दिली. या अपघातात जेसीबी चालकासह चौघे जण जखमी झाले आहेत. अपघातानंतर जेसीबी जयसिंगपूरच्या दिशेनं भरधाव वेगात निघाला होता. वाहतूक पोलीस आणि नागरिकांनी खोतवाडीजवळ त्याला पकडले आणि बेदम चोप दिला. ही घटना यड्राव फाटा पंचगंगा साखर कारखाना मार्गावर जय भवानी अपार्टमेंटच्या शहापूर वळणावर घडलेली आहे. घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती, त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. नगरसेवक पुत्र जेसीबी चालक स्वप्नील मारुती पाथरवट वय वर्ष सत्तावीस राहणार पाटीलमळा इचलकरंजी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. स्वप्नील हा जेसीबी क्रमांक M H zero nine F Z सत्त्याण्णव एकोणसाठ घेऊन यड्राव फाट्याच्या दिशेने जात होता. दरम्यान तुळजाभवानी अपार्टमेंट वळणावर एका मोटारसायकलला धडक दिली. तसेच पुढे येऊन वळणावर रिपीट तसेच पुढे येऊन वळणावर मालवाहू आप्पे रिक्षा क्रमांक एम एच दहा झेड त्रेपन्न वीस याला जोराची धडक देऊन M H zero nine X चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर स्पोर्ट बाईक आणि मोपेड एम एच दहा बी एन चौऱ्याऐंशी साठ यांना धडक देऊन शिफ्ट चार चाकी M H zero nine B M zero nine zero दोन या वाहनांना धडक दिली. यामध्ये ॲपे रिक्षा आणि शिफ्टचं मोठं नुकसान झालेलं आहे. रिक्षामधील सचिन गणपती कांबळे वय वर्ष चव्वेचाळीस सुचिन रिपीट रिक्षामधील सचिन गणपती कांबळे वय वर्ष चव्वेचाळीस, सुनीता सचिन कांबळे वय वर्ष चाळीस, दोघे राहणार शिवाजी कॉर्नर कवनूर यांचा हात पाय गुडघा कंबरला दुखापत झाली आहे. तर शिफ्ट कार चालक आदिनाथ खड्डू याच्या पायाला दुखापत झाली आहे. स्वप्नील जेसीबी भरधाव वेगात घेऊन तारदाळ नाका यड्राव फाटामार्गे जयसिंगपूरकडे जात होता. यावेळी यड्राव फाट्याजवळ वाहतूक पोलीस संदीप पाटील, मारुती पाटील यांनी त्याला अडवत असताना त्याच्याच अंगावर जेसीबी घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखत बाजूला होऊन त्यांनी मोटरसायकलचा सायरन वाजवत पाठलाग केला. खोतवाडीजवळ नागरिक आणि पोलिसांनी त्याला पकडलं. यावेळी प्रचंड संख्येनं जमलेल्या नागरिकांनी स्वप्नीलला बेदम चोप दिला. जेसीबीवर दगड मारून काच फोडली. यावेळी पोलिसांनी स्थानिकांनी नागरिकांना समजावून सांगत मारहाण करणाऱ्यांना अडवून स्वप्नीलला शहापूर पोलीस ठाण्यात आणलं आहे. Bureau report S B N Marathi, Ichalkaranji.